मुलांना आपण धाडसाच्या अनेक कथा सांगतो, पण खरंच धाडस म्हणजे नक्की काय हो? आपल्याला आलेले अपयश पचवणे, आपल्या निर्णयांवर आयुष्याच्या शेवटपर्यंत ठाम राहणे व आपले ध्येय गाठण्यासाठी कसलीही तडजोड न करता प्रयत्न करणे हेही धाडसच आहे, नाही का? अशाच एका धाडशी मुलाची कथा आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचं the book एक्सचेंजच्या आजच्या भागात स्वागत करते. आज आपण ek hota carver या जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. पुस्तकाची सुरुवात 1860-62 सालादरम्यान होते. एक अमेरिकन निग्रो माणूस ज्याचा जन्मच मुळी गुलाम बनून लोकांची सेवा करण्यासाठी झालेला, पण त्यांनी स्वबळावर, जिज्ञासू वृत्तीने आणि ज्ञानाच्या साधनेने सगळ्या समाजाचा उद्धार करणाऱ्या गोष्टी केल्या. मिझुरी राज्यातील डायमंड ग्रोव्ह पाड्यावर मोझेस कार्व्हर नावाचा जर्मन शेतकरी राहत होता. त्याच्या घरी मेरी नावाची गुलाम निग्रो स्त्री काम करत होती. एके दिवशी गुलाम पळवणाऱ्या टोळीने मेरीला व तिच्या मुलाला पळवले. मोझेस बाबांनी त्यांना सोडविण्यासाठी बरेच प्रयत्न केले आणि शेवटी आपल्या उमद्या घोड्याच्या बदल्यात त्यांना मेरीचा तो फक्त 2 महिन्याचा मरणोन्मुख मुलगा मिळाला. या मुलाला 10-12 वर्षापर्यंत व्यवस्थित बोलताही येत नव्हते. या अबोल मुलाचा मित्र परिवार मात्र मुलखा वेगळा होता. रानावनातील झाडं झुडपं, पक्ष्यांची पिल्लं, डबक्यातले छोटे मासे हाच काय तो त्याचा गोतावळा. मोझेस बाबांनीच त्यांना जॉर्ज हे नाव दिले. शिक्षण मिळविण्यासाठी त्या लहानग्या मुलाने मोझेस बाबांचे घर सोडले. आपल्या प्रवासात शिक्षण मिळविण्यासाठी व पोट भरण्यासाठी अगदी पडेल ते काम केले. स्वयंपाक केला, लाकडं फोडली, माळी बनला, हमाली केली, सुतार लोहाराच्या हाती कामं केली, अगदी गटारं सुद्धा खणली, पण शिक्षण सोडलं नाही. अनेक अडचणीतून व संकटातून तावून सुलाखून निघालेल्या जॉर्जच्या व्यक्तिमत्वाला पैलू पडले होते. आपल्या समाजाची स्थिती तो उघड्या डोळ्यांनी पाहत होता. डायमंड ग्रोव्हमधील सुरक्षित जगापेक्षा हे जग खूपच वेगळं होतं, कातडीच्या रंगाला प्राधान्य देणारं. त्यामुळेच इतरांप्रमाणे राजमार्गाने जाऊन शिक्षण मिळवणं निग्रोंना शक्य नव्हतं. म्हणून कार्व्हर यांनी आड पाऊलवाट पकडून कोणाच्या डोळ्यांवर येणार नाही असं स्वतःचा जीव वाचवून शिकायचं ठरवलं. अनेक अडचणींचा सामना करत त्यांनी आयोवा स्टेट कॉलेजमधून विज्ञान शाखेची पदवी मिळवली आणि त्याच कॉलेजमध्ये त्यांना प्रोफेसरची नोकरीही मिळाली.
याच दरम्यान इसवी सन 1865मध्ये निग्रोंच्या स्वातंत्र्यास अधिकृत मान्यता देण्यात आली आणि अमेरिकेतील गुलामगिरी नष्ट झाल्याचे घोषित झाले. पण स्वातंत्र्य पेलण्याची व उपभोगण्याची क्षमता एकाएकी त्यांच्यामध्ये कुठून येणार? जवळजवळ 2.5 शतकं गुलामीत घालविलेल्या तब्बल 40 लाख लोकांपुढे या मिळालेल्या स्वातंत्र्याने गंभीर समस्या उभी केली. या सर्व निग्रोंना स्वावलंबी बनवायचे असेल तर फक्त पुस्तकी ज्ञानाचा उपयोग नसून व्यावसायिक शिक्षणाचीही आवश्यकता होती आणि यासाठीच काही भल्या गोऱ्या लोकांनी शाळा सुरू केल्या. अशीच एक शाळा अलाबामा राज्यात टस्किगी येथे सुरू केली. या शाळेत डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन यांनी ज्ञानाचा दिवा प्रज्वलित केला आणि तो ज्ञानाचा दिवा आयुष्यभर तेवत ठेवण्याचे कार्य कार्व्हर यांनी केले. स्वतःच्या उत्तर अमेरिकेतील समृद्ध जीवनाचा त्याग करून आपल्या गुलामीने निष्प्रभ बनलेल्या बांधवांना प्रगतीचा मंत्र देण्यासाठी ते टस्किगी शाळेत आले. आयुष्यभर फक्त कपाशीचं उत्पन्न घेणं माहीत असणाऱ्या इथल्या समाजाला भुईमुगाच्या शेंगा, रताळी, कडधान्ये, टोमॅटो, कांदे, कोबी, कलिंगड इत्यादींचे उत्पादन व सेवन यांचे महत्त्व प्रयोगांती सिद्ध करून दाखवले. अडाणी शेतकऱ्यांना समजतील अशा साध्या सरळ भाषेत पत्रके काढली. फक्त एवढ्यावरच न थांबता त्यांनी शेंगदाण्यांपासून व रताळ्यांपासून वेगवेगळ्या वस्तू बनविल्या. यासोबत रंग तयार केले, सोयाबीनचा मोटारींच्या प्लास्टिक निर्मितीमध्ये उपयोग केला. त्याचबरोबर अन्नपदार्थ टिकविण्याच्या सुलभ पद्धती लोकांना सांगितल्या. त्यांनी कृषी विद्येचं एक नवीनच दालन लोकांसमोर खुलं केलं. त्यांच्या शोधांमुळेच एक महत्त्वाची गोष्ट शास्त्रज्ञांना जाणवली, ती म्हणजे प्रत्येक वनस्पतीत रासायनिक जादू दडलेली आहे. तिचा उपयोग केवळ खाद्यपदार्थ म्हणून नव्हे तर मानवाच्या अन्य भौतिक गरजा भागविणारे साधन म्हणूनही होतो. जॉर्ज कार्व्हर यांच्यामुळेच नव्या दिशेने कृषीशास्त्राची वाटचाल सुरू झाली. त्यांनी वंशभेदाच्या भोवऱ्यात सापडून आपल्या कार्याला कमीपणा आणण्यापेक्षा आपल्या स्थानी अढळ राहून कार्यरत राहणं पसंत केलं. वर्णद्वेषाची इतकी तीव्र झळ सोसूनही त्यांनी आपल्या मुखावाटे कधी कटू शब्द बाहेर पडू दिला नाही. शेवटी या निस्पृह शास्त्रज्ञाने आपल्या आयुष्यभराच्या मिळकतीतून कार्व्हर प्रतिष्ठान उभा केला. विज्ञान विषयात गती असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रगत अभ्यासक्रमात प्रयोगशाळेची उणीव भासू नये म्हणून हे प्रतिष्ठान उभारले.
5 जानेवारी 1943 साली टस्किगीत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. veena gavankar यांनी पुस्तकातील घटनांची सुंदर गुंफण केली आहे. पुस्तक वाचताना एका थोर व्यक्तीचा जीवनपट डोळ्यांसमोरून जातो. पुस्तकामध्ये संदर्भासाठी जागोजागी चित्रे दिली आहेत. लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही वाचावं असं हे पुस्तक आहे. मुलांसाठी हे एक नक्कीच प्रेरणादायी पुस्तक ठरेल. तरी तुम्हाला या पुस्तकाचा रिव्ह्यू कसा वाटला ते कळवा व आणखी अशाच पुस्तकांचे रिव्ह्यू ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.